दोन शब्द, पण एका संपूर्ण क्रांतीचा आवाज. आज आपण रस्त्यावर चालताना, सभा समारंभांमध्ये, सोशल मीडियावर किंवा कोणत्याही बाबासाहेबांच्या अनुयायांच्या आंदोलनात हे दोन शब्द सतत ऐकतो, जय भीम. पण फार थोड्यांना माहीत आहे की या शब्दांमागे आहे एक खोल इतिहास, एक तीव्र वेदना आणि एक अभूतपूर्व संघर्ष. भारतात हजारो वर्षांपासून एक व्यवस्था चालत होती, जातव्यवस्था. या व्यवस्थेमुळे दलित, शूद्र, मागासवर्गीय लोकांना शिक्षणापासून, पाण्यापासून, मंदिरांपासून आणि माणूस म्हणून जगण्याच्या प्रत्येक हक्कापासून वंचित ठेवलं गेलं. त्यांचं आयुष्य म्हणजे फक्त दुःख, अपमान आणि उपेक्षा. पण अशा काळात एक तेजस्वी, प्रकाशमय व्यक्तिमत्व उभं राहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी फक्त शिका असा मंत्र दिला नाही, तर त्यांनी शोषित समाजाला आत्मसन्मान दिला. त्यांनी संविधान दिलं, कायदे दिले, हक्क दिले. त्यांनी असं ठामपणे सांगितलं, जोपर्यंत तुम्ही लढत नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही. या लढ्याची सुरुवात पुस्तकातून नाही झाली, ती झाली रस्त्यावरून, चवदार तळ्याच्या सत्याग्रहातून, मंदिर प्रवेश चळवळीमधून आणि शेवटी धर्मांतराच्या ऐतिहासिक निर्णयातून. हे सर्व ऐकताना, पाहताना दलित समाजात एक नवचैतन्य निर्माण झालं आणि त्या नवचैतन्याचा आवाज ठरला जय भीम.